आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा बोला बोला, झालं सक्सेस.
घ्या बॅग. हा, हे बघा, आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा आहे हा. लाईव्ह दाखवल्यानंतर सव्वीस हजार कमी करून सहा हजाराचं बिल सेटल करतात. थुकलं पाहिजे की नाही यांच्या तोंडावर?
हा
गर्दी हॉस्पिटलमध्ये न करता बाहेर गेली तर बेटर राहील सर. बाकी नाही, बाकीचे पेशंट डिस्टर्ब होऊन जातात.
नाही, काय होतंय,
माझी पण एक गोष्ट आहे का, मी नॉर्मल बोलते, बाकीचे पण पेशंट डिस्टर्ब होऊन जातात, बाकी प्रश्न काही नाही. ठीक आहे, if you R like आपण बाहेर बोललो तर बेटर राहील.
या या बाहेर या, काय हरकत नाही, येऊ द्या बाहेर, येऊ द्या, या मॅडम बाहेर या.
अरे पेशंट हे होते
हा काय झालंय ते सांगा.
कुठे बिल, कुठे पेशंट द्या.
हा
आता परत एकदा आपण नाशिक रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये आहोत.
हा
वन सेकंड, आता यांचं बिल झालंय जवळजवळ सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये. अमाऊंट झूम, सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये. ही सगळी जी लिस्ट आहे ही मी माझ्या मित्राच्या मेडिकलमध्ये दाखवली तर त्यांचं असं म्हणणं आहे ही लिस्ट पूर्ण टोटल सहा हजारात ते देत आहे, सेम कंपनी,
हा हम्म वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
same company, same same.
वीस हजार रुपये फक्त मेडिकल मध्ये लूट आहे. हा
हा, आता तुम्ही मला सांगा, आता असं आता तुम्ही मला सांगा सव्वीस हजार आणि कुठे आणि सहा हजार कुठे, म्हणजे वीस हजाराचा घोळ आला की नाही?
हा हा हम्म
हा, वारंवार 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 आम्ही सगळं हेच करत बसणार का? थोडंसं तुम्ही तुमचंही पाऊल टाका ना पुढे, स्वतःहून विचारा एवढे पैसे तुम्ही घेता कसले? हा, आपल्या कष्टाचे, आपल्या घामाचा पैसा आपण त्यांना देतोय, तर थोडी विचारपूस करायला हवी की नाही?
हम्म
हा, जर तुमचे फ्री ऑफ कॉस्ट आले असतील, अतिरिक्त झाले असतील तर मग ते गोरगरिबांना लावा, वेस्ट ऑफ घालवू नका.
हम्म
सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी ही खूप मोठी अमाऊंट आहे. एखाद्याचा महिन्याचा पगार असतो, मोलमजुरी एखाद्याची असते, तुम्ही हा नीट विचार करा.
हम्म
आणि नॉर्मली आता बोलायचं झालं तर त्या मला म्हणतात की मी फक्त इंजेक्शनचे पैसे घेते, बाकीचे पैसे घेत नाही, तुम्ही फक्त इंजेक्शनचे पैसे द्या, मी पेशंटला डिस्चार्ज करून देते. आता मी त्यांना स्वतःहून सांगते की आम्ही पेशंटला घेऊनही जातो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोलीस केस करा, मग काय असेल आम्ही ते लिगली तुम्हाला उत्तर देतो, लिगली.
ओके डन. हा नाही, त्यांना केस माहीत नाहीये पूर्ण. हा झालाय का सेटल?
झालं झालं हो झालं, चला झालं.
काही अडचण नाही, केस सुटली, नातेवाईकांची काही तक्रार?
नाही काही झालं झालं, ओके झालं. केलं केलं ते मेडिकलचं केलं,
मेडिकलचं ओके झालं सेटल, तुमची तक्रार नाही आता.
काहीच नाही, काहीच नाही.
अशा पद्धतीनं ज्या वेळेला लाईव्ह सुरू होतं.
घ्या बॅकला, घ्या बॅक.
हा हा बोला बोला, झालं सक्सेस.
हा, हे बघा, आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा आहे हा. लाईव्ह दाखवल्यानंतर सव्वीस हजार कमी करून सहा हजाराचं बिल सेटल करतात. थुकलं पाहिजे की नाही यांच्या तोंडावर?
हा येस.
हा?